अभिमानास्पद अहिल्यानगरच्या संस्कृतीची थेट क्रिकेट संघात निवड. सर्वसामान्य कुटुंबातील संस्कृती विकास घोरतळे हिने जिद्द व मेहनतीच्या जोरावर पंधरा वर्षाखालील महाराष्ट्र महिला क्रिकेट संघात उत्कृष्ट यष्टीरक्षक व फलंदाज म्हणून स्थान मिळवले आहे. घरची सामान्य परिस्थिती असताना राष्ट्रीय स्तरावर खेळण्याचा तिचा हा प्रवास ग्रामीण भागातील मुलींसाठी प्रेरणादायी ठरला आहे. संस्कृती इयत्ता सातवीपासून ती पाथर्डी येथील एकलव्य शिक्षण संस्थेच्या एम एम निऱ्हाळी विद्यालयात शिकते. सध्या आठवीत असलेल्या संस्कृतीने तिसरीपासूनच क्रिकेटचे धडे गिरवायला सुरुवात केली होती. तीस ऑक्टोबर दोन हजार वीस पासून ती प्रोफेशनल क्रिकेट खेळते. पाथर्डी येथील एका अकॅडमीत ती प्रशिक्षण घेत असून चमकदार कामगिरीच्या बळावर तिने पंधरा व एकोणीस वर्षाखालील जिल्हा महिला क्रिकेट संघात स्थान पटकावले. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये पुणे येथे झालेल्या डिस्ट्रिक्ट सामन्यात सलग दोन शतके झळकावून तिने राज्य निवड समितीचे लक्ष वेधले. त्यानंतर कॅम्पस सामन्यातही तिने चमकदार कामगिरी केली. सोलापूर येथे झालेल्या क्रिकेट सामन्यात उत्कृष्ट यष्टीरक्षक व फलंदाजी करताना शतकी भागीदारी करीत सर्वोत्तम कामगिरी बजावली. या बळावर तिची नुकतीच अंडर फिफ्टीन मध्ये निवड झाली असून अहिल्यानगरकरांच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. अहिल्यानगरच्या लेकीसाठी एक लाईक तर बनतोच.